नमस्कार, Maa Tara Foodsमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे हटके बटाटावडा कसा बनवायचा तो. मी घरी बनवला होता आणि सगळ्यांना आवडला होता. ती रेसिपी मी आज शेअर करते आहे. त्यासाठी आपण घेतोय तीन उकडलेले बटाटे, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण इथे घेऊ. त्यानंतर आपण घेऊ हिरवी मिरची, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत मी. एक इंच आलं किसून घेतलं आहे. तीन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. एक कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे. आपल्याला हवा आहे अर्धा लिंबू किंवा अर्धा लिंबाचा रस. एक चमचा साखर आपण घेऊ, चवीपुरतं मीठ. या बटाट्यावड्याचं कव्हर आपण मुगाच्या डाळीच्या पिठाचं करतोय. इथे आपण घेतोय एक वाटी पिवळ्या मूग डाळीचे पीठ. त्यामध्ये आपल्याला घालायला हवा आहे थोडासा हिंग, अगदी थोडी हळद, एक चमचा ओवा आपण घेऊ. यातला हवा तेवढा आपण वापरूया. मिश्रणासाठी पाणी आपल्याला हवं आहे. चला तर मग बनवूया हटके बटाटावडा. त्यासाठी आपण उकडलेले बटाटे सोलून घेतले होते, ते आता पावभाजीच्या मॅशरने आपण छान मऊ करून घेऊ. त्यावर आपण कांदा घालू. कांदा टाकून झाला की हिरवी मिरची घालू बारीक चिरलेली, लसूण, आल्याचा किस, कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस आपण यावर घालणार आहोत. लिंबू टाकून झालं की आपण घालूया साखर. यावर तुम्ही थोडीशी जिरे पावडरही घालू शकता चवीपुरती, किंवा थोडासा चाट मसाला देखील यामध्ये तुम्ही घालू शकता. चवीपुरतं थोडं मीठ घालू. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मळून घेऊ. सगळीकडे लिंबाचा रस लागेल असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. एक तास आपण हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तोवर आपण बनवूया बटाटावड्याचा कव्हर. मूगडाळीचं पीठ घेतलं आपण, ओवा घातला चवीपुरता, हिंग टाकलं, हळद घातली थोडीशी, एक चमचा मीठ. पाणी घालून आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये मी सोडा घातला नाही आहे. सोडा न घालता देखील हे बटाटे वडे छान कुरकुरीत बनतील, शिवाय पचायला हलके असतील.
मिश्रण बनवून घेऊ आणि बाजूला ठेवू. तोवर आपण बनवूया बटाट्यावड्याच्या टिक्क्या छोट्या छोट्या, किंवा चपटा बटाटावडा आपण याला म्हणू. वड्याची तयारी आता झाली आहे. गोळे आणि मिश्रण तयार आहे. तोवर आपण एका कढईमध्ये तळण्यासाठी तेल गरम करूया. तेल छान गरम होईस तर वडा आपण बॅटरमध्ये टाकू आणि संपूर्ण बाजूनी तो असा कव्हर होईल असा आपण बुडवून घेऊ. तेल आता तापलं आहे आपलं आणि हे हटके बटाटे वडे आपण छान गरम गरम तेलामध्ये तळून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला सगळे बटाटे वडे गरम तेलामध्ये दोन्ही बाजूंनी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. या बटाटेवड्याच्या भाजीमध्ये थोडासा लिंबाचा रस, मिरची, साखर असं सगळं असल्यामुळे हा बटाटा गोड, आंबट आणि तिखट असा छान चवदार बनतो. आणि म्हणून हा चवदार हटके बटाटावडा तुम्ही नक्की बनवा, आपल्या घरच्यांसाठी बनवा, घरी आलेल्या पाहुण्यांसाठी देखील बनवा आणि सगळ्यांना हा बटाटावडा आवडला की नाही ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि हटके रेसिपीजसाठी पाहत रहा Maa Tara Foods. Recipe like करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.